बातमी लातूरकरांना दिलासा देणारी आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यात वरुणराजानं जोरदार हजेरी लावली आहे. बीडमधील त्या मांजरा धरण त्यामुळे 90% अधिक भरलंय. मांजरा धरणाचे 6 दरवाजे आता उघडण्यात आले, त्यामुळे मांजरा धरणावरती 3 जिल्ह्यातल्या अनेक गावांची तहान अवलंबून असते, ती आता भागणार आहे. लातूर, बीड, उस्मानाबाद जिल्ह्यातली अनेक गावं या पाण्यावरती अवलंबून होती. मांजरा धरण भरल्यानं या 3 जिल्ह्यातील गावांना याचा फायदा होणार आहे. सध्या मांजरा धरणातून 147 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. गोविंद शेळके आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. गोविंद, मांजरा धरणाची सध्याची पाण्याची स्थिती काय आहे आणि पाऊस कसा आहे तिकडे, थांबलाय की सुरू आहे?
पाऊस थांबलाय रेश्मा, पण ज्या गोड बातमीसाठी संबंध मराठवाड्यातल्या आणि विशेषतः लातूर, बीड, उस्मानाबादच्या लोकांचे कान आसुसलेले होते, ती बातमी आज सकाळी 6ला धडकली. कारण आपण बघितलं की मागचे 6 वर्ष या सगळ्या पाण्यामुळे कशी लोक पाणी पाणी करत होते आणि अगदी लातूर शहराला ज्या मांजरा धरणात पाणी नसल्यामुळं अगदी ट्रेननी पाणी आणावं लागलं, ते हे मांजरा धरण आणि अगदी 3 दिवसाच्या पावसामध्ये तुडुंब धरण भरलेलं आहे आणि अगदी आता 6 दरवाजा वाट पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
हो. हम्म. हो.
त्यामुळे एकूणच लातूर शहर, त्यासोबत कळंब, बीडमधले अंबेजोगाई, धारूर, केज यासारखी मोठी शहरं जी संपूर्णपणे पाण्यासाठी ही मांजरा धरणावर अवलंबून होती, त्यांचा प्रश्न मिटलेला आहे.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं आता पाऊस थांबलेला आहे, धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे.
हो.
धरणाच्या खालच्या जी गावं आहेत त्यांना सुद्धा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. एकूणच या वर्षातील किमान या 3 जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातल्या लोकांसाठी एवढी मोठी बातमी कुठली नसेल असं मला वाटतं.
हम्म.
रेश्मा.
निश्चित. गोविंद, धन्यवाद ही चांगली बातमी दिल्याबद्दल. आणि स्क्रीनवरती ही दोन दृश्य बघतायत. काही महिन्यांपूर्वी जेव्हा दुष्काळग्रस्त हा सगळा भाग होता तेव्हा धरणाची स्थिती काय होती, एक टिपूसही पाण्याचा नव्हता या धरणामध्ये. मात्र आता हे धरण 90% जास्त भरलेलं आहे आणि मांजरा धरणाचे आता 6 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. लातूरकरांसोबतच मराठवाड्यातील बहुतांश गावांचा पाण्याचा प्रश्न आहे तो आता मिटलेला आहे. या धरणातून 147 क्युसेक इतक्या पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. आणि आता घेऊयात इतर महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. अहमदनगर आणि नाशिकप्रमाणे पुणेकरांनी देखील काल मराठा मूक मोर्चाला मोठी गर्दी केली. डेक्कनच्या संभाजी पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मराठा समाजाचा मूक मोर्चा काढण्यात आला. जेव्हा या मोर्चाचा समारोप झाला त्यावेळी या मोर्चाचं एक टोक नदीपात्राजवळ तर दुसरं टोक हे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत विस्तारलेलं होतं. मोर्चासाठी शेकडोंच्या संख्येनं पोलीस, स्वयंसेवक पुण्यातल्या रस्त्या रस्त्यांवरती तैनात केले गेले होते. 5 मुलींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं, ज्याच्यामध्ये कोपर्डीतल्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी, ॲट्रॉसिटी कायद्यात बदल व्हावा आणि मराठ्यांना आरक्षण मिळावं अशा मागण्या केल्या गेल्या आहेत.
सर्व पक्षांनी विचार करणं गरजेचं आहे की जबाबदारी उद्रेक झाला आणि काय झालं तर ती फक्त ह्या शासनाची नाही, शासनांना जेवढे राज्य करतेत 288 आमदार आणि सगळे जेवढे खासदार आहेत <clears throat> हे सगळे जबाबदार राहणार आहेत.
पुण्याप्रमाणेच विदर्भात देखील काल मराठा समाजानं मूक मोर्चे काढले. यवतमाळ आणि वाशिम या दोन ठिकाणी हे मोर्चे काढले गेले. वाशिममध्ये तरुण वर्गांसोबत शेतकऱ्यांची संख्या मोठी होती. यावेळी वाशिमच्या खासदार भावना गवळी आणि माजी मंत्री सुभाष ठाकरे यांनी देखील या मोर्चात हजेरी लावली. तर दुसरीकडे यवतमाळमध्ये देखील काल मराठा समाजाचा मूक मोर्चा निघाला. आत्महत्याग्रस्त जिल्हा अशी ओळख बनलेल्या यवतमाळमध्ये शेतकरी मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाले. मोर्चावेळी काही काळ पाऊसही सुरू राहिला, मात्र तरी देखील मोर्चेकरांनी सहभाग कमी होऊ दिला नाही. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोतर्फे IIT मुंबईच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेला आणि योजनेतील 7वा उपग्रह आज प्रक्षेपित केला जाणार आहे. इस्रोनं विद्यार्थ्यांच्या अंतराळ संशोधन कौशल्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विद्यार्थी उपग्रह योजना सुरू केली होती. त्या योजनेअंतर्गत हा उपग्रह आज प्रक्षेपित करण्यात येतोय. IIT मुंबईतील विद्यार्थ्यांनी विकसित केलेल्या या उपग्रहाचं नाव आहे प्रथम. या उपग्रहाच्या माध्यमातून विद्युत परमाणू मोजता येणार आहेत. PSLV C-35 आज वेगवेगळे 8 उपग्रह घेऊन प्रक्षेपण केलं जाणार आहे. उरीमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानी कलाकारांना भारतातून हुसकवून लावा अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेनं केली होती. त्यासाठी 48 तासांचं अल्टिमेटम देखील दिलं होतं. ही मुदत अखेर संपली आहे. अनेक वाहिन्यांनी पाकिस्तानी कलाकारांना काम देणार नसल्याचं सांगितल्याचा दावा महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर यांनी केला. त्यांचं देखील मनसेनं अभिनंदन केलेलं आहे. दरम्यान पाकिस्तानी कलाकार असलेल्या चित्रपटांच्या प्रदर्शनाबाबत मनसेची भूमिका काय असणार हे मात्र 48 तास उलटताच गुलदस्त्यात राहिलंय.
त्यांचे प्रोड्युसर आहेत कॉमेडी नाईट्स बचावचे, त्यांना काल आमच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केल्याच्या नंतर जो आता त्यांचा सीझन 2 येतोय कॉमेडी नाईट्स बचावचा, त्यांनी आम्हाला लिहून दिलेलं आहे की याच्यापुढे आम्ही आत्ता ताबडतोब पाकिस्तानी आर्टिस्ट काढलेले आहेत आणि त्यांना त्यांनी परत देखील पाठवून दिलेलं आहे पाकिस्तानला.
राज ठाकरे म्हणजे विझलेला दिवा आहे, त्यांच्या वक्तव्यांना फारसं गांभीर्यानं घेऊ नये असं सांगत MIMचे आमदार वारिस पठाण यांनी मनसेवरती बोचरी टीका केली आहे. पाकिस्तानी कलाकारांनी 48 तासात देश सोडून जावं अशी धमकी मनसेनं दिली होती. त्यावरती वारिस पठाण यांनी हे वक्तव्य केलंय. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणासोबतच मुस्लिम आरक्षणाचा देखील विचार व्हावा अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे.
उसका आखन उठाया उसने मुद्दा, आज ठंडा हो जाता है। और क्यों उठाता है सबको मालूम है, वो तो जग जाहिर बात है। और आप लोग तो मेरे से ज्यादा माहिर हो इस बात में जानने के लिए कि मुद्दा उठाने की वजह क्या थी, और मुद्दा बैठ भी गया। तो हम लोग ये सब चीज के अंदर बात नहीं करेंगे, उसको बात ही नहीं करो, बुझा हुआ दिया है।
छगन भुजबळांच्या समर्थनासाठी काढण्यात येणाऱ्या मोर्चाच्या तयारीसाठी नाशकात मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला तब्बल 2500 समर्थकांनी काल उपस्थिती लावली. इतकंच नाही तर मोर्चासाठी 2500 वाहनं आणि लाखो रुपयांच्या निधीचं संकलन करण्यात भुजबळ समर्थकांना यश आलंय. औरंगाबाद रोडवरील जयशंकर फेस्टिवल लॉनमध्ये हा मेळावा पार पडला. भुजबळ समर्थनासाठी काढण्यात येणाऱ्या या मोर्चासाठी उद्यापासून राज्यभर बैठका आणि मेळावे घेण्यात येणार आहेत. खात्यात एकही रुपया नसताना बीडमध्ये लाखो रुपयांचा घोटाळा करण्यात आल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे बँका आणि सरकारी यंत्रणेची चांगली झोप उडाली आहे. जनधन योजनेअंतर्गत खात्यात पैसे जमा झाल्याची अफवा कुणीतरी पसरवली आणि लोक पैसे काढण्यासाठी स्टेट बँकेच्या सेवा केंद्राकडे धावले. केंद्र चालकांनी थंब व्हेरिफिकेशन करून लोकांना पैसेही दिले. या प्रकारामुळे सरकारचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळे आता कोणावर कारवाई करणार आणि नुकसान भरपाई कशी भरून काढणार हेच सरकारसमोर मोठं आव्हान असणार आहे. मुंबईतील वांद्र्याच्या MIG क्लबमध्ये राज ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली मनसेचे विभागाध्यक्ष तसंच सरचिटणीस आणि उपाध्यक्ष यांची काल एक बैठक पार पडली. मुंबई महापालिका निवडणुकीत मनसेची रणनीती ठरवण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. 3 ऑक्टोबरला पालिकेची प्रभाग रचना जाहीर होणार आहे. त्यात मनसेचा प्रभाव असलेले वॉर्ड जाणून बुजून फोडले जातील असा आरोप केला जातोय आणि त्या दृष्टीने या बैठकीत काल चर्चा करण्यात आली. दरम्यान मराठा समाजाच्या मोर्चाचा समारोप मुंबईत होणार आहे. त्यानंतर राज ठाकरे मराठा समाजाच्या मोर्चावरती आपली भूमिका मांडतील असं मनसेकडून सांगण्यात आलंय. यंदाच्या विजयादशमी सोहळ्यात तुम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक जरा वेगळ्या वेशात बघायला मिळतील, कारण संघाची खाकी हाफ पॅन्ट आहे ती आता इतिहास जमा झाली असून यंदाच्या दसरा मेळाव्यात संघाचे कार्यकर्ते हे फुल पॅन्टमध्ये पथसंचलन करणार आहेत. त्या पथसंचलनाची रंगीत तालीम रेशीमबाग मैदानात घेण्यात आली. संघात तरुणांचा सहभाग वाढावा यासाठी अखिल भारतीय प्रतिनिधी सभेमध्ये स्वयंसेवकांचा गणवेश बदलण्याचा निर्णय घेण्यात आला. विजयादशमी सोहळ्यापासून स्वयंसेवक अधिकृतपणे नवे गणवेश परिधान करताना दिसतील. मुंबई गोवा हायवेवरती दरड कोसळण्याचं सत्र सुरूच आहे. चिपळूणच्या परशुराम घाटामध्ये दरड कोसळल्यानं 3 तास वाहतूक ठप्प होती. मात्र दरड हटवण्यात काल यश आलं आणि संथ गतीनं इथं वाहतूक पुन्हा सुरू झाली आहे. मुसळधार पावसामुळे दरड हटवण्याच्या कामात मोठा अडथळा निर्माण झाला होता. निसरड्या रस्त्यावरून कोणताही अपघात होऊ नये म्हणून मुंबई गोवा हायवेवरची दोन्ही मार्गांची वाहतूक परशुराम घाटाजवळ काही काळासाठी थांबवण्यात आली होती.
IPH आणि वयम यांच्या संयुक्त विद्यमानानं ठाण्याच्या गडकरी रंगायतांमध्ये बहुरंगी बहर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. इयत्ता 7वी ते 9वीचे विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले. या मुलांचे आचार विचार आणि त्यांच्या आत्मविश्वासाची यात चाचणी घेण्यात आली. इतिहासातील किचकट प्रश्न विचारण्यात आले. त्यांच्या कौशल्याला, विचारशक्तीला वाव देण्यात आला. स्पर्धेतील 52 मुलांपैकी 5 मुलांची उत्कृष्ट बुद्धिचातुर्यासाठी निवडही करण्यात आली. शिवसेनेचे दोन दिग्गज नेते आपसातील भांडण मिटवून एकत्र येताना दिसत आहेत. मुंबईतल्या विलेपार्ले झालेल्या अनंत गीते यांच्या कार्यक्रमात रामदास कदम यांनी अनपेक्षितपणे हजेरी लावून सर्वांना सुखद धक्का दिला. कोकणासह मुंबईत होणाऱ्या मराठा समाजाच्या मोर्चादरम्यान या दोन नेत्यांमध्ये पुन्हा कलह होऊ नये यासाठी उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकर आणि संपर्क प्रमुख विजय कदम यांनीही मध्यस्थी केल्याचं समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीत अनंत गीते यांच्या प्रचाराकडे रामदास कदम यांनी पाठ फिरवली होती आणि त्यानंतर त्यांच्यातील सुप्त संघर्ष उघड झाला होता. संपूर्ण महाराष्ट्राला याड लावणाऱ्या सैराट चित्रपटानं आता परदेशी चित्रपट महोत्सवात देखील सैराट कामगिरी केली आहे. सिनेवर्तुळात अतिशय प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या जर्मनीतील लुकास आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सैराटनं 2 पुरस्कार पटकावलेत. ऑडियन्स चॉईस आणि विशेष फिल्म अशा 2 पुरस्कारांवरती नागराज मंजुळेंच्या सैराट चित्रपटानं मोहर उमटवली आहे. जर्मनीतील फ्रँकफर्ट इथं पार पडलेल्या सोहळ्यात या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. कल्याणमध्ये ट्रॅफिक पोलिसाला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. काल रात्री जड वाहनं 10 वाजण्याच्या आधी शहरातून जाताना दिसली. त्यानंतर काही नागरिकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. वाहतूक थांबवण्याकरता पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी हवालदार प्रकाश चव्हाण यांनी एका ट्रकला थांबवलं. त्या ड्रायव्हरनं त्यांच्याशी हुज्जत घातली आणि नंतर मालकाला फोन करून बोलवून घेतलं. मालकासोबत आलेल्या 4 तरुणांनी त्यांच्यावरती हात उचलला. त्यावर या चौघांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि पुढचा तपासही सुरू आहे. कुर्डुवाडी रेल्वे स्थानकावरती चोरट्यांनी पोलिसांवरती हल्ला केलाय. प्रवाशाला लुटणाऱ्या चोरट्याला पकडायला गेलेल्या पोलिसांवर चोरट्यांनी हा हल्ला केला. रेल्वे स्थानकावरती 3 चोरटे एका प्रवाशाला शस्त्राचा धाक दाखवून लुटत होते. हा प्रकार पोलिसांच्या निदर्शनास आल्यानं पोलीस तात्काळ चोरट्यांना पकडण्यासाठी पुढे सरसावले. पण चोरट्यांनी प्रवाशांसह 3 पोलिसांवरती धारदार शस्त्रांनी हल्ला करत त्यांना जखमी केलं. जखमी अवस्थेत देखील एका चोरट्याला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. रेल्वे पोलीस कर्मचारी हनुमंत खताळ, सलीम इनामदार आणि मयूर गुरव असं जखमी पोलिसांची नाव आहेत. जखमी प्रवासी आणि पोलिसांवरती रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत.
विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशानं टीसीला मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. हा सगळा प्रकार कसारा रेल्वे स्थानकावरती घडला. तिकीट तपासणीस अमित कुमार सिंग यांनी फर्स्ट क्लास डब्यामध्ये प्रवास करणाऱ्याला प्रवाशाला तिकिटाची मागणी केली. त्यावरती त्यानं थेट अरेरावी करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यानं त्याच्यावरती हात उचलला आणि त्यांना बेदम मारहाणही केली. त्यानंतर तो प्रवासी आहे त्यानं तिथून पोबारा केला. या प्रकरणी अमित कुमार यांच्या तक्रारीवरून अज्ञाताविरोधात कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कल्याण पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आता या आरोपीचा तपास करतायत. मुंबईमध्ये चालत्या रिक्षानं अचानक पेट घेतल्यानं एकाच परिवारातील 8 जण गंभीररित्या जखमी झालेत. काल रात्री शिवाजीनगरकडून टिळक टर्मिनसकडे ही रिक्षा जात होती. यावेळी रिक्षानं अचानक पेट घेतला. सीएनजी गॅसची गळती झाल्यानं रिक्षानं पेट घेतल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या प्रकरणात एकाच कुटुंबातील 8 जणांचा समावेश आहे. कुटुंबातील जखमींना सायन रुग्णालयात सध्या दाखल करण्यात आले. या 8 जखमींमध्ये 2 लहान मुलांचा समावेश आहे. हे कुटुंब एका समारंभासाठी कर्नाटकला चाललं होतं. शिर्डीत लहान भावाच्या विवाहबाह्य प्रेमप्रकरणामुळे मोठ्या भावाला आपला जीव गमवावा लागलाय. संगमनेरच्या जनता नगरमध्ये राहणाऱ्या राजेंद्र झुमरे याचे विवाहबाह्य प्रेमसंबंध होते. मात्र गेल्या 6 महिन्यांपासून त्यानं संबंधित महिलेशी संपर्क कमी केला होता. त्यामुळे चिडलेल्या या महिलेनं रात्री राजेंद्रच्या घरी जाऊन त्याला मारहाण केली. यावेळी मध्ये पडलेल्या रमाकांतच्या डोक्यात कुकर घातल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी मीना सोनवणे आणि सुशीला देवकर यांच्यासह 2 अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेण्यात आलंय. मीना आणि सुशीला यांना कोठडीत तर अल्पवयीन आरोपींची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. दिल्लीच्या संगम विहार परिसरात व्यावसायिक म्हणून वावरणाऱ्या डेव्हिड मोहन वाल्मिकी या अट्टल दरोडेखोराला नालासोपारा पोलिसांनी अटक केली आहे. डेव्हिड उर्फ करण असं नाव असलेला हा दरोडेखोर साथीदाराच्या मदतीनं फक्त दिवसाच घरफोडी करायचा. चोरी करण्यासाठी तो खास दिल्ली ते मुंबई विमानानं प्रवास करायचा. 2010 ते 12 पर्यंत त्यानं केलेल्या 16 घरफोड्यांचा तपास लागलाय. तसंच 16.5 लाखांचा मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. डेव्हिड आणि त्याच्या साथीदाराला वसई न्यायालयानं 14 दिवसांची पोलीस कोठडी आता सुनावली आहे आणि त्याच्याकडून हस्तगत केलेले दागिने चोरी झालेल्या कुटुंबियांना परत देण्यात आले. अहमदनगर जिल्ह्यातल्या राळेगण सिद्धी गावामध्ये सोसायटींच्या निवडणुकीत हाणामारी झाली. या हाणामारीत दोघे जण गंभीर जखमी झालेत. विशेष बाब म्हणजे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचं हे गाव आहे. निवडणुकीत सरपंच लाभेश औटी यांचा शेतकरी विकास पॅनल तर माजी सरपंच जयसिंग मापारी यांची शेतकरी विकास आघाडी यांच्यात ही लढत होती. मात्र मतदान केंद्रावरती मतदारांना आणण्यावरून दोन्ही गटात वाद झाला. हा वाद विकोपाला गेला आणि दगड विटानं दोन गटात हाणामारीला सुरुवात झाली. त्यात मापारी हे गंभीर जखमी झालेत. राळेगण सिद्धी हे आदर्श गाव म्हणून अवघ्या महाराष्ट्रात ओळखलं जातं. अण्णांच्या या गावात असा प्रकार घडल्यानं गावकऱ्यांनी अण्णांचा आदर्श घेतलेला दिसत नाहीये. आणि आता एक थरारक बातमी.
धावत्या ट्रेनमधून उतरू नये अशा वारंवार सूचना देऊन देखील काही महाभाग विषाची परीक्षा घेतातच. असाच काहीसा प्रकार लोणावळा रेल्वे स्थानकावरती बघायला मिळाला. धावत्या काकीनाडा एक्सप्रेसमधून उतरताना एक तरुण आणि तरुणी प्लॅटफॉर्मवरती पडले. तरुण रेल्वेपासून लांब फेकला गेला तर तरुणी रेल्वे खाली येता येता वाचली. प्लॅटफॉर्मवरती उपस्थितांनी डोळे मिटले, मात्र प्लॅटफॉर्मवरती उपस्थित असलेल्या पोलिसांनी चपळाई दाखवत त्या तरुणीला बाहेर खेचलं. अंगावरती शहारा आणणारा हा सगळा प्रसंग सीसीटीव्हीत कैद झालाय. उरणच्या चिरनेर गावानजीकच्या आदिवासी पाड्यामध्ये 12 फूट लांब अजगरानं एका बकरीची शिकार केली. बकरीच्या आवाजानं गावकऱ्यांनी अजगराजवळ गर्दी केली आणि अजगरानं गिळलेली बकरी पुन्हा बाहेर काढली. या दरम्यान घटनास्थळी काही सर्पमित्रांनी धाव घेऊन 60 किलो वजनाच्या या अजगराला पकडलं आणि चिरनेरमधील नदीत सोडून दिलं. अशीच एक घटना गुजरातच्या जुनागडमध्ये काही दिवसांपूर्वी घडली होती. महाकाय अजगरानं तिथं अख्खी नीलगाय गिळलेली होती. त्यानंतर अजगराला अत्यवस्थ वाटू लागल्यानं गिळलेली गाय पचेपर्यंत या अजगराला प्राणी संग्रहालयात ठेवण्यात आलं होतं. तर तिसरी घटना घडली ती राजस्थानच्या माउंट अबूमध्ये. अजगरासोबत सेल्फी काढताना अजगरानं तरुणाच्या खांद्याचा चावा घेतला होता.